येवल्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची एकाच वेळी दोन ठिकाणी कारवाई. 5 जुलै 2024 रोजी येवला प्रशासकीय संकुलात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई करत दोन लोक सेवकांना ताब्यात घेतलं आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं दोन टीम करण्यात आल्या होत्या. पहिल्या मोठ्या कारवाईमध्ये शासकीय कामाचे बिल काढण्यासाठी एका शासकीय कर्मचाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पंचायत समितीचे BDO Machhindra Dhas यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ताब्यात घेतलं आहे. तर दुसऱ्या कारवाईत प्रांताधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन राहत यांना शासकीय कामाचा दाखला देण्याच्या कामी लाच स्वीकारण्याच्या कारणावरून ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान एकाच वेळी दोन पथकांना ही कारवाई केल्यामुळे जिल्हाभरात चर्चेचा विषय झाला असून येवला पुन्हा भ्रष्टाचारात अव्वल ठरतोय का काय हा असा सवाल आता निर्माण झाला आहे. प्रतिनिधी उस्मान शेखसह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.